वाढदिवस सोहळा शिवाजी भाऊंचा. दिनांक 23 जुलै रोजी चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री शिवाजी पाटील साहेब यांचा वाढदिवस आहे. आमदार साहेब दुपारी 12 ते 4 वाजेपर्यंत शुभेच्छा स्वीकारण्यासाठी स्वराज्य मल्टीपर्पज हॉल, पाटणे फाटा येथे उपस्थित राहणार आहेत. याची सर्व कार्यकर्त्यांनी नोंद घ्यावी. टीप: येताना कोणीही हार, पुष्पगुच्छ, वह्या, शाल, भेटवस्तू आणू नये. फक्त आपले आशीर्वाद आणि शुभेच्छा स्वीकारल्या जातील. निमंत्रक भारतीय जनता पार्टी चंदगड विधानसभा समस्त कार्यकर्ते व वाढदिवस गौरव समिती.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नागपंचमीनिमित्त ढोलगरवाडीत सर्पशाळेत शास्त्रीय माहिती प्रदर्शन. शाळेच्या बंदीविरोधात पर्यटकांची तीव्र प्रतिक्रिया, पुनर्मान्यता मिळण्याची मागणी. चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी येथील मामासाहेब लाड विद्यालय आणि सत्यशोधक सत्तुप्पा टक्केकर ज्युनियर कॉलेज येथे नागपंचमीच्या निमित्ताने सर्पशाळेत भव्य शास्त्रीय माहिती प्रदर्शन आयोजित करण्यात आलं. चित्रफीत, पोस्टर व चौभाषिक माहिती मराठी, हिंदी, कन्नड आणि इंग्रजी यांच्यामार्फत सर्पांविषयी वैज्ञानिक दृष्टिकोनातून प्रबोधन करण्यात आलं.
या प्रदर्शनाला महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा राज्यातील सुमारे 10,000हून अधिक सर्पप्रेमींनी भेट दिली. विद्यार्थ्यांपासून तरुणांपर्यंत आणि पर्यटकांपासून संशोधकांपर्यंत अनेकांनी सर्पशास्त्राच्या माहितीचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे उद्घाटन संस्था उपाध्यक्ष तानाजी वाघमारे व आमदार प्रतिनिधी भारती जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रिकीराज व साहिल वाघमारे, USV pharma company Mumbai, वनक्षेत्रपाल सौ शीतल पाटील, वनपाल JR D'Souza, वनकर्मचारी उपस्थित होते. सर्पमित्र राहुल शिंदे सोलापूर, कार्तिक हिरेमठ राजगोळी, विष्णू जोशी कोवाड, प्राध्यापक सदाशिव पाटील व संदीप टक्केकर यांनी प्रदर्शनातील शास्त्रीय माहितीचे सविस्तर मार्गदर्शन केलं. मुख्याध्यापक NG Yelurkar व MR Bhogulkar, Sanjay Gandhi विद्यालय नागनवाडी यांचे आयोजनात मोलाचे सहकार्य लाभले. ढोलगरवाडीचे सर्पशाळा हे केवळ एक शैक्षणिक केंद्र नसून सर्प आणि मानव यांच्यातील समज, विज्ञान आणि सहअस्तित्वाचा सेतू आहे. अशा संस्थेला शासनाची साथ मिळाली तर ही चळवळ आणखी व्यापक होऊ शकते, अशी अपेक्षा सर्पप्रेमी व समाजातून व्यक्त होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.